शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर पहा, सकाळचे 8 वाजले, तर छान दिसतंय वातावरण, म्हणून म्हटलं सकाळी सकाळी शूट करावं. आत्ता कामं आवरलीत थोडी, डब्याची तयारी. तर फ्लावर उकडायला टाकलेला आहे मी, जरा गरम पाणी आणि मीठ टाकून थोडा बॉईल करून घेते. आणि इकडं दूध पण गरम झालेलं आहे आणि इथे कणिक पण मळून ठेवलं आहे मी, भिजल जरा मुरलं का चपात्या बनवायला. तर झाली थोडी तयारी. आता इथे भाजी पण तयार झाली आहे. तर थोडंसं बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट टाकून मी अशी सुकी टिफिनसाठी केली बाळाला. आणि चपाती पण झाली, आता शेवटची चपाती. एवढं शूट नाही घेतलं मी. टिफिन पण रेडी झालेलं आहे. टिफिन बॉटल भरून त्याची मी ठेवलेली आहे. तो नंतर टिफिन बॅगमध्ये भरतो, ते काम त्याचं असतं, हे काम माझं. आणि जे आम्ही सकाळी भाजी चपाती केली तेच नाश्ता जेवण जे काय आहे ते हेच. पण भाजी जरा तिखट नव्हती म्हणून मी थोडंसं लसणाची चटणी सोबत घेतली. तर इथे रुद्रांश निघालेला आहे शाळेत, आवरून तयार झाला आहे. तर तो तुम्हाला म्हणतो, हाय मी शाळेत चाललो आहे. आवरलं आहे त्याचं. तर निघालो आम्ही दोघं पण. कधी मी सोडते, कधी आमच्या शेजारचे बाबा असतात किंवा मुलं असतात शेजारचे, त्यांच्याबरोबर येतो. पण लेट झाला तर मग कधी कधी मी पण सोडायला जाते, कारण ती मुलं लवकर जातात, काही काही उशिरा किंवा मग मी, असं त्याचं काही टेन्शन नसतं. तर हा पहा त्याचा शाळेचा गेट. तर इथे आतमध्ये म्हणजे सिनियर, ज्युनियर आणि पहिलीपासून चौथीपर्यंत अशी इथं शाळा आहे, प्राथमिक शाळा आपली. तर बरीच मोठी, बऱ्यापैकी मोठी शाळा. आणि अजून पण काम चालू आहे, काही वर्ग वाढवायचे चालले त्यांचं. तर छान आहे मोठी, ग्राउंड पण चांगले आहे मुलांना खेळायला. तर त्याला बाय करून मी निघाले रिटर्न घरी जाण्यासाठी. तर हा रस्ता ना आत जातो गावामध्ये, तर शाळा थोडीशी अलीकडंच आहे, तशी जवळ आहे. घरापासून 10 ते 5-10 मिनटंच लागतात पायी पायी जायला, एवढं काय असं आत नाही. तर बघा इकडे एक असा गल्लीत जायला एक इकडं रस्ता. तर मुलीला ठेवलं आहे शेजारी मी, बारकीला आमच्या. पण आता रडती की काय ते पाहायला पाहिजे, आणि तशी रडतच असेल. मला पाहिल्यावरती जास्तच लागली रडायला.
तर इथं या मुलीजवळ ठेवलं होतं, खेळवतात ते चांगले. ही आमची छकुली आमच्या शेजारीच राहते. तर आवरून मग मी, भाभी, सई, त्यांचा मुलगा निघालो गावामध्ये. <laughs> तर तयार झालो आम्ही. इथे जवळच आहे. छोटीशी मी एक वेणी घातली केसांच्या, छोटेसे केस पण घातली. तर इथं प्राजक्ताची फुलांचा वास खूप छान येत होता. छान झाड आहे इथं प्राजक्ताचं झाड, चाफ्याचं छान आहे. तर आलो आहो आम्ही इथं शॉपमध्ये. कपड्यांचं शॉप आहे आमच्या गावामध्ये एक राजलक्ष्मी म्हणून छोटंसं, पण छान आहे. तिथं कपड्यांची व्हरायटी पण आहे आणि भरपूर कपडे असतात कॉलेजच्या मुलांसाठी, म्हणजे मुलींसाठी वगैरे छान छान कपडे असतात डेली यूजचे. काही फंक्शन असेल तर फंक्शन वाईज बघा, छान म्हणजे सगळे असतात. लेडीज वेअर फक्त लेडीजचंच. तर पहा इथं मुलं लागली खेळायला, इकडून पळ तिकडून पळ. मुलांचा धिंगाणा तर कुठे पण जा चालूच असतो. तर पहा इथं एक कुर्ती आहे, छान आहे. असं काही फंक्शन वगैरे असेल तर त्याच्यासाठी वगैरे घालायला. ह्या I think यांची प्राईस काहीतरी 400-500 असेल. आणि हे ह्या बांधणीचे होते, छान आहेत पण ते पण. आणि हे टी शर्ट हे 200 रुपयाला का काहीतरी होते त्यांच्याकडे, पण सॉफ्टमध्ये एकदम. आणि हे कॉड सेट वगैरे असा म्हणजे भरपूर होते प्रकार त्यांच्या. हा फुल कॉड सेट, इथं पॅन्टी वगैरे डेली यूजला, फुल प्लाझो वगैरे असं आहे त्यांच्या शॉपमध्ये बराचसा माल आहे. छान आहे पण मी पण घेतले काय ते तुम्हाला दाखवल मी नंतर काय खरेदी केले ते. आणि ना इथे ना ब्लाऊज पीस पण भरपूर येते नाही का वेलवेटचे वगैरे, ते छान होते त्यांच्याकडे क्वालिटी. कुर्ती वगैरे डेली यूजसाठी वगैरे छान आहे. तर निघालं तर पाऊस पण यायला लागला. मग जरा थांबलो आम्ही एका शॉपमध्ये, जरा दुसरीकडे पण काम होतं. मग नंतर त्या शॉपमध्ये पण जायचं होतं. तर थोडा थोडा रिमझिम चालूच होती. तर आलो इथं आम्ही. इथे एक छोटंसं स्टेशनरी किंवा म्हणजे मुलांची खेळणी, परत कॉस्मॅटिक, आपलं जे काय आहे ते ज्वेलरी, म्हणजे ह्या शॉपमध्ये सर्व भेटतं. सर्व म्हणजे सर्व. इथे काही मॉल वगैरे नाही गावात आमच्या, अशी छोटी छोटी दुकानं असतात, पण ह्या दुकानामध्ये असं भेटतं सर्व बऱ्यापैकी. मुलांचं शाळेचं वगैरे काय असेल ते पण. आणि आपली ज्वेलरी पण भरपूर काय काय भेटतं, लहान मुलांची पण ज्वेलरी, मुलींची वगैरे असे छान छान असते इथे. पहा मी दाखवते तुम्हाला काय काय आहे ते.
तर राख्या पण आल्या होत्या वा, छान आहेत, सुंदर नाजूकशा अशा छोट्या छोट्या. तर मग मी पण घेतल्यात राख्या, दाखवते मी तुम्हाला कोणत्या घेतल्यात काय ते. तर घरी निघालो ना तर इथं एका दुकानामध्ये बाप्पा दिसले. म्हटलं अरे वा, एवढ्या लवकर आले पण बाप्पा दुकानामध्ये. तर बघा मूर्त्या खूप छान छान होत्या. लांबूनच शूट घेतलं, आम्ही काही गेलो नाही जवळ, पण म्हटलं दाखवा तुम्हाला. तर आलो तर इथं सई काय आमच्या आत यायला तयार नव्हती. तिचं म्हणणं होतं की मला बाहेर उन्हात दादाबरोबरच खेळायचं आहे. तिला म्हणत होते खायला घेतलं होतं काही चिपाचिप का काहीतरी ते, मग आणलं बळच घरात आणि झोपवलं. बघा झोपली आता. तर म्हटलं झोपली, कॅमेरा चालू केला तर लगेच तिची चुळबुळ चुळबुळ चालू झाली. झोप तर नाहीच हिला. पाणी आलं, गावचं पाणी येतं आम्हाला म्हणजे दिवसाआड येतं असं, म्हणजे कधी दिवसाआड कधी 2 दिवसांनी वगैरे. तर म्हणजे स्टॉक आहे आमच्याकडं भरपूर, भरून ठेवतो आम्ही. तर मग इथं कॉक वगैरे चालू करून म्हटलं ठेवावे टाक्यांचं. तर इथे एक टाकी, इथे वरती पण टाकी, वरती टेरेसवरच सगळं आहे, मग वरच यायला लागते कॉक वगैरे चालू करायला. तर हे आहे आमचं छोटंसं टेरेस. इथं आहे सोलर, गरम पाण्या म्हणजे आंघोळीसाठी गरम पाणी वगैरे इथूनच येतं आम्हाला यातून. तर साईडचं पहा असं जरा छान आहे ना नेचर. इथं टाकी भरली वगैरे दिसते शेजारच्यांची, आणि खूप मोठी मोठी झाडं वगैरे आमच्या साईडले डोंगर, म्हणजे छान आहे. गावातच राहतो पण असं खूप गिचडी वगैरे काही नाही, असं एकदम म्हणजे असं सुटसुटीत वगैरे एका साईडला असं छान वाटतं. तो आणि तो घराच्या बॅक साईडचा एरिया होता आणि हा फ्रंटचा मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा फ्रंटला ना रस्ता आहे. तर कधी कधी असं रस्त्याचा गाड्यांचा वगैरे पण तुम्हाला आवाज येत असेल आता. तर असं हे आंब्याचं झाड, हे सीताफळाचं झाड, हे असं रस्त्याने लोक येत राहतात. आणि ह्यावरती ज्या वायरी आहेत ना त्या लाईटीच्या आहेत. तसंही तुम्हाला हाय करती उठलेली ती पाण्याचा आवाज ऐकल्यावर. तर तिचं पण म्हणणं होतं मला पण यायचे वर. तिला म्हटलं फ्लँकीज देते ती वायाची लास्ट, ते आत्ताच उठले ना त्याच्यामुळं तिला चिटकू आहे मला. तर बघा शाळा सुटली, आमचा दादा घरी आलेला आहे. हा शेजारचा मुलगा आहे, चिकू नाव आहे त्याचं. आणि हा आमचा दादा आलाय. आल्या आल्या मला म्हणतो तू काय शूट करते आई.
हाय. तर मुलांचं काय, शाळेतून आल्या आल्या पहा. आता आला, त्याला म्हटलं चेंज वगैरे कर, आवर जरा. पण सगळी मुलं मग येतात. शाळा सुटली का सगळ्यांचं धिंगाणा चालू असतंय. शेजारची मुलं वगैरे त्यांचं काय आलं का आमच्या इथे येतात. आणि बघा हा आमचा मुलगा. <laughs> त्यांना तर लई मस्ती येते. अभ्यास करा म्हटलं तर नाही, पण काय मस्ती करायची मस्ती. तर यात ही आमची सई. त्यांचं चाललं होतं काय डोकं खाली ठेवून पाय वर करून खेळायचं काय. हां पहा, मग आता अभ्यासाला बसले. शेजारी ना त्या मावशींच्या इथं ओटा आहे ना चांगला, तर तिथं जातात मुलं मस्तपैकी आणि करतात सर्वजण अभ्यास. तर यांचाच घर आहे. तर घरी आले, आवरलं मग. तर आता व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. काही चुकलं असेल तर सॉरी.